अरुण वाडिया पार्क आणि राहुल पाडाळे गंगापूर.
पहिला नाव सांगा. सूरज बडे आणि युवराज कर्डिले ही kusti ती. गवळी सर, हे सचिन शिर्के सौरभ मराठे आलते ना?
हो, सचिन शिर्के आलाय, हात वरती करा सचिन पैलवान.
मनोज फुले आणि बाळू बैरवाल, मनोज फुले बाळू बैरवाल आलायत का आपण? कृष्णा पवार आणि मनोज पवार, कृष्णा पवार मनोज पवार जे आलेले नाही त्यांच्या कुस्त्या कॅन्सल करण्याचा कार्यक्रम चालू झालाय. कृपया लवकरात लवकर आपण या ठिकाणी आम्हाला कळवा आपण आलात की नाही. सचिन शिर्के सौरभ मराठे kusti लावून घ्या. मनोज फुले बाळू बैरवाल, कृष्णा पवार आणि मनोज पवार, तीनच कुस्त्या राहिलेल्या आहेत आणि एवढ्या तीनच कुस्त्या होतील.
हो हो हो, सचिन शिर्के आखाड्यात आले हो आणि सौरभ मराठे सोमनाथ राव बस्तानांचा पठ्ठा. नगर जिल्ह्याला एक सुंदर स्वप्न पडलेला आणि शिवधडीचा पैलवान मानोरचा सचिन शिर्के मैदानमध्ये 3 नंबरला कुस्ती घेतलेली आहे. नंबर 2 चे पैलवान कृष्णा पवार आणि मनोज पवार आता आखाड्याजवळ या. अवघ्या 3च कुस्त्या बाकी आहे. कुस्ती करा पैलवान तुषार आणि राहुल. नमस्कार केला तर चमत्कार होत असतो. कॉम्प्युटर युग आहे, गतिमान युग आहे. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आले. उभा राहता एवढी कुस्ती होते. मैदान चालू झाल्यापासून राजेंद्र जाधव सर या
बाळू याच्यानंतर सचिन शिर्के आणि सौरभ मराठे कुस्ती लावा. हे इथं धके, हे दोघ जण यांचं बघा, यांचा निकाल लावा. लावा पट. शेवटचा एकच मिनिट आपल्याला दिलेला आहे, आपण पॉइंट मध्ये कुस्ती करायची. वेळेत जर कुस्ती 1 मिनिटात नाही झाली पैलवान तर आपलं एकच पाकिट अर्ध अर्ध करण्यात येईल. दोन्ही पाकिट आपल्याला देण्यात येणार नाहीत. मनोज फुले आणि बाळू बैरवाल आलेत का? मनोज फुले, बाळू बैरवाल. मनोज फुले वाडिया पार्क अहमदनगर, बाळू बैरवाल पाटोदा.
आलेला आहे, आलेला आहे. भोजे से मारेगा. कडाला बसलेले सांभाळून बसा.
बाळू मैदानात घ्या, मध्ये घ्या.
सचिन शिर्के, सौरभ मराठे, भुरानगरचा पैलवान मनोज पवार आलेला आहे, कृष्णा पवार आलेला आहे. चालू सीझन धूम धडाक्यात आहे मनोज पवारचा आणि कृष्णा पवारचा. मैदानमध्ये 2 नंबरची कुस्ती लागणार आहे.
3.